फिकर करता है क्यों, फिकर से होता है क्या? फिकर करता है क्यों, फिकर से होता है क्या? और कर लिया आज मेरे साईनाथ पर भरोसा, और फिर देख होता है क्या.
आपण उठल्या उठल्या आपल्याला गरम चहा, नाश्ता, त्याच्यानंतर 7:30 वाजता नाश्ता, गरम गरम चहा वगैरे सगळं मिळतं. आणि याचं श्रेय आमच्याशी 30 वर्ष जे ऋणानुबंध आहेत ते आमचे गावडे आचारी यांना सर्व जातं.
तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है.
ओम साईराम. सर्वांना पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन एका व्लॉगमध्ये. आज आहे दिवस सातवा, जे की आम्ही नाशिकच्या ब्रिजजवळ आहे. पालखी पण पुढे गेले. तुम्हाला मी व्हिडिओ पूर्ण दाखवतो. व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओम साईराम. ओम साईराम.
करीतोस रोज तू भक्तांची चाकरी, असा थोर आहेस तू देव अवतारी. ओ करीतोस रोज तू भक्तांची चाकरी, असा थोर आहेस तू देव अवतारी. तुझ्या चरणाशी देवा द्यावा विसावा, भाव माझ्या मनीचा तू जाणून घ्यावा, भाव माझ्या मनीचा तू जाणून घ्यावा. शिर्डीच्या साई देवा दावा चमत्कार दावा, दावा चमत्कार दावा, शिर्डीच्या साई देवा.
तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है. तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कव्वाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें पर झोली खाली.
शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
दर पे सवाली आया है, दर पे सवाली हो बाबा.
शिर्डी.
साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव हो साईत जडला. साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव हो साईत जडला. कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना. भक्त चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला.
चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला.
दुःखाची सरून रात, सुखाची होते पहाट, असंच काहीस घडत साईंची झाल्यावर भेट.
दुःखाची सरून रात, सुखाची होते पहाट, असंच काहीस घडतं साईची.
साईराम. आता मी मगाशी सांगितलेलं आपल्याला आपल्या गावडे आचार्यांबद्दल, पण मला कायम सतत एक प्रश्न सतावत असतो, तो म्हणजे नियोजन तर ते करतातच, तर मी गावडे साहेबांना एक प्रश्न विचारू शकतो इच्छितो की हे जे नियोजन आहे, आता हे 500 पदयात्री आहे, यांच्यासाठी तांदूळ वगैरे किंवा अधिक कसं काय नियोजन करता? तांदूळ किती, कसं काय?
जर 500 आचार्य, 500 पदयात्रिक असले तर आम्ही 50 किलो तांदूळ टाकतो आणि जर त्याच्या बदली पुरी किंवा चपाती असेल तर तिथे 25 किलो तांदूळ टाकतो.
पदयात्री.
आणि त्या पद्धतीने इथे ज्या वस्तीमध्ये आम्ही थांबतो त्या वस्तीमध्ये अधिकच थोडं जेवण करून आम्ही हे करतो, कारण तिथले राहणारी वस्तीतली माणसं आणि इतर पदयात्री येणारे असतात त्यांना आम्ही ते जेवणाचा संवाद देतो.
म्हणजे त्यांचं नियोजन बघा, जिथे पालखी थांबते तिथलं स्थानिक जे साई भक्त आहेत त्यांचा पण विचार करून ते नियोजन करतात. त्याबरोबरच एक त्यांचे सहकारी एक मोरे आचारी, ते पण आपल्याला त्यांच्या गावड्यांच्याच संगतीने म्हणा की त्या आपल्याला लाभलेले आहेत. मी जरा मोरे आचारी ना आहेत तर त्यांना दोन शब्द बोलण्याची विनंती करतो. आपले मोरे आचारी.
आज जवळजवळ मला श्रद्धा सबुरी पालखीमध्ये 18 एक वर्ष झाले असतील. पण ती शिस्त पदयात्र्यांची, अध्यक्षांची, कमिटीची, आमच्यावर त्यांचं लक्ष, जेवण व्यवस्थित कसं काय आहे, त्यांचा अरेंजमेंट असतो का बाबा आज कुठला जेवण मेनू आहे, उद्या कुठला आहे, संध्याकाळी काय आहे, ते आमच्या गावडे साहेबांवर मेनू हे करतात. ते ते त्यांनी झाल्याच्या नंतर मोरे असं करायचं आहे, असं बनवायचं आपल्याला जेवण आहे, या संदर्भात आमची ही चर्चा चालू असते. नंतर कमिटी लास्ट परत आमच्याबरोबर असते. रात्रीचं पालखीच्या जवळ अध्यक्ष कमिटी सगळी असते. सकाळची परत आम्ही उठून चहा नाश्त्यांची सोय करतो परत यांना पदयात्रेना. त्यांचा बी आमच्यावर भरपूर हे असतो, बाबा तुम्हाला काय त्रास होतोय काय, काय आजारपण आहे काय, त्यामुळे आम्हाला बाबाच्या याने काहीच नाही, जसं आहोत तसंच आम्ही, ज्या पद्धतीने आहोत त्या पद्धतीनेच आम्ही आहोत. आमचे अध्यक्ष प्रमोद सावंत हे सुद्धा भरपूर आम्हाला सतत विचारत असतात, काय तुम्हाला त्रास आहे काय. आम्ही बोलतो आम्हाला काहीच त्रास नाही. आमची बाकीची मंडळी बी आमची भरपूर आहे सेवेकरी, ते बी भरपूर आम्हाला सहकार्य करतात. जे कुठली गोष्ट बोलले हे कटिंग करून द्या, ते बी आम्हाला तात्काळ त्याचं करून आम्हाला प्रस्ताव जेवणाचा टायमात देऊ शकतो आम्ही.
तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. हवे ते मिळाले इथे न मागता.